हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग एव्हरीवन. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. बघा, तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल की काय आज प्रिया भाजीचा दुकान मांडून बसले. तर आता ही होती, आजचा वार होता, हा बुधवारचा वार होता जेव्हा हा शूट केलेला तो आता मी तुमच्यासोबत शुक्रवारी शेअर करते, म्हणजे शुक्रवारी तुम्हाला हा व्लॉग येईल. तर बुधवारचा वार होता आणि मला बनवायची होती भाजी. कशासाठी ते पण सांगते मी तुम्हाला पुढे. तर बघा, इथे माझ्या मिस्टरांच्या आत्याचे मिस्टर एक्सपायर झालेत, तर त्यांच्यासाठी मला तिकडे जेवण घेऊन जायचं होतं. आमच्याकडे ना कोणी नातेवाईकांचं कोणी वारलं की मग म्हणजे जेवण घेऊन जातात, भाकरी भाजी काय असेल तसं. म्हणजे प्रत्येक जसं की आमच्या आता बाबांना 6 भाऊ, म्हणजे बाबा मिळून 6 भाऊ आहेत, तर मग तेवढे ज्यांना जमेल तेवढे येऊन भाकरी भाजी काय घेऊन जातात. तर मी पण भाजी घेतलेली बनवायला, जवळजवळ 35 ते 40 माणसांची भाजी बनवायची होती. एक भाजी मी बनवणार होती आणि दुसरी जी बाबांचे भाऊ आहेत ना, म्हणजे ते एक भाजी बनवणार होती आणि प्रत्येकाने अशा भाकरी ज्यांना जमतील तेवढ्या भाकरी घेऊन जायच्या होत्या. तर मी पहिल्यांदा मग ही दुपारचं जेवण वगैरे आवरून झालेलं माझं बुधवारचं, आणि त्यानंतर मग भांडी वगैरे घासून जियांशला वगैरे झोपून घेतला आणि 3:30 वाजताची ही माझी वेळ होती. ही 3:30 वाजता ही भाजी म्हणजे पूर्ण अगोदर धुवून घेतलेले हे बटाटे वगैरे, शेवग्याचे वांगी, शेवग्याचे शेंगा, शिमला मिरची, जेवढी भाजी होती ना तेवढी संपूर्ण धुवून घेतलेली मी. आणि त्यानंतर मग बसलेले इकडे कट करायला. तसं पण मी नेहमी ही ओट्यावरच म्हणजे किचन ओट्याजवळच आपली रोजची भाजीची भाज्या कट करत असते. पण आता इतक्या भाज्या काय माझ्याच्याने उभ्याने म्हणजे होणार नव्हत्या, कारण भरपूरच भाज्यांचं प्रमाण होतं. बघत असाल तुम्ही, तेवढं सर्व साफ वगैरे करून मग मला म्हटलं निवांत इकडे हॉलमध्ये आणि TV पण बघता बघता माझं हे काम होऊन जाईल, म्हणजे मला कंटाळा पण येणार नाही किचनमध्ये एकटीला. तर त्यासाठी मग मी इकडेच आलेली बाहेर हॉलमध्ये भाजी कट करण्यासाठी. तर बघा, इथे मला जवळजवळ 3:30 4:45 झाले असतील ही सर्व भाजी व्यवस्थित अशी कट करायला, इकडे भाजी बनवायला यायला. तर बघा, इथे म्हणजे मी वांगे कापायचे मागे ठेवलेले, कारण जेव्हा म्हणजे टाकायचे असतील ना तेव्हाच म्हटलं कट करीन, कारण तुम्हाला माहितीच आहे की वांगी कट केली की मग ती आपोआपच काळी पडतात, आता त्याच्यामुळे मग बरोबर नाही वाटत ते. सर्व भाज्या कट करून घेतल्या आणि इकडे बघा मी या भाज्या कट करून आलेली आणि तिकडे तसंच तो म्हणजे जो आपली भाज्यांची घाण होती ना ती पडलेली, तर आई ते साफ करत होत्या.
तर इकडे मी जेवढं वाटण्याचं होतं ना, जे लसूण, अद्रक, टोमॅटो, कोथिंबीर, जी काही मिरच्या वगैरे होत्या त्यांची प्युरी बनवायची होती. अर्धे टोमॅटो मी तुम्हाला दिसतच असतील त्या साईडच्या परातीमध्ये, अर्धे टोमॅटो मी तसेच कांद्यासोबत परतणार होते आणि अर्ध्या टोमॅटोंची मला प्युरी बनवायची होती, जेणेकरून मग भाजीमध्ये थोडी ग्रेव्ही ग्रेव्ही पण राहील. तर बघा इथे लसूण आणि अद्रक घेऊन मी त्यांची पेस्ट करायला घेतलेली बघा आणि मिरच्या त्यांची पेस्ट करून घेतल्यानंतर मग टोमॅटोची पण पेस्ट करून घेतली आणि त्याच्यात थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली, जेणेकरून मग कोथिंबीरीचा वगैरे सर्व असं तेलावर परतल्यावर खूप छान सुगंध येतो आणि भाजीला पण टेस्टीपणा येते. तर बघा इथे सर्व वाटण वगैरे करून घेतलं. जवळजवळ मी हा 3:30 वाजता सुरुवात केलेली हे सर्व करायला पण आणि 7 वाजेपर्यंत सर्व रेडी हवं होतं. तर एवढी ही भाजी कट करून घेऊन भाकरी पण बनवायच्या होत्या मला. तर पहिल्यांदा हे सर्व प्युरी वगैरे बनवून घेतली. यासाठीचं सुकं खोबऱ्याचं म्हणजे सुकं खोबरं मी मिक्सरमध्ये दुपारीच म्हणजे सकाळीच करून घेतलेलं माझ्या सकाळच्या जेवणाच्या अगोदर. आणि शेंगदाण्याचा कूट संपलेला, तर साईडला तुम्ही पातेल्याच बघत असाल गॅसवर शेंगदाणे भाजत ठेवलेले मी. शेंगदाण्याचा पण कूट बनवायचा होता आणि नंतर ठेवून दिलं मी, भाजी काही लगेच बनवली नव्हती. आणि त्यानंतर मग मी भाकरींच्या मागे लागलेले. भाकरी पहिल्यांदा भाकरीचं पीठ वगैरे म्हणजे असं उकडून घेईन, तर त्यासाठी बघा इथे मग मी पाणी ठेवलेलं भाकरींसाठी. जवळजवळ म्हणजे 10-15 भाकरी नेल्या असत्या प्रत्येकाने. आता 6 माणसं बोलल्यावर प्रत्येकाने 10-15 अशा भाकरी नेल्या नाही की मग कमी पण नाही येणार. आणि म्हणजे 13 दिवसातून एक दिवस फक्त जेवण घेऊन जायचं असतं ज्यांना जायचं असेल त्यांनी. तर आणि तिकडचं पण त्यांचं भरपूर असं मोठं कुटुंब आहे, मग तिकडं कसं सर्व एकत्रच येतात जेवायला. ती प्रत्येक दिवशी असं कोणी ना कोणी जेवण घेऊन जात असतं. तर त्याचप्रमाणे आम्ही बुधवारी गेलेलो, तर मी पण मग 10-12 अशा भाकरी नेलेल्या बनवून आणि मग घरी पण ठेवलेल्या काही भाकरी. तर बघा इथे पीठ पण उकडवून घेतलं मी आणि त्यानंतर थंड होऊन दिलं थोडा वेळ. तोपर्यंत इतकं गरम काय मला पीठ मळता आलं नसतं, तर तोपर्यंत मग मी इकडे लागलेली भाकरींच्या भाजीच्या तयारीला जी कट करून ठेवलेली ती, आणि ते पीठ मला मग आईने म्हणजे सासूबाईंनीच मला मळून दिलेलं थंड झाल्यावर. मला ही भाजीच्या मागे एकदा लागलेली ना की मग खूपच वेळ झालेला आणि मग नंतर मी भाकरी जाऊन केलेल्या चुलीजवळ. इकडे भाजीला फोडणी वगैरे देऊन वाफेवर ठेवलेली तर तेव्हा तर बघा इथे पातेल्यात जितकं हवं होतं तितकं तेल घेतलं मी. आता भरपूरच भाजीची क्वांटिटी होती त्याच्यामुळे मग तेल पण थोडं जास्तच घेतलेलं मी. आणि त्यात पण दुसरीकडे न्यायची बोलल्यावर व्यवस्थितच सर्व पाहिजे. आणि इतकी भाजी तसं पण मी आता खरं सांगते तुम्हाला, मी पहिल्यांदाच बनवलेली इतकी भाजी, म्हणजे स्वतःहून कट करून आणि अंदाजाप्रमाणे सर्व एकटीने पहिल्यांदाच बनवलेली. मी कधी इतकी भाजी बनवली नव्हती आणि बनवली असेल तरी पण अशी मिक्स अशी म्हणजे ही भाजी नव्हती बनवली, पहिल्यांदाच बनवलेली. तर बघा इथे तेल मस्त असं गरम झाल्यानंतर त्याच्यात राई आणि जिरे टाकून मस्त असं तडतडू दिलं आणि त्याच्यात मस्त असं फ्रेश आपला कढीपत्ता, जो की त्याच्यामुळे म्हणजे छानच असा वास सुगंध असा येतो कढीपत्त्याचा. आणि त्यानंतर हिंग टाकलेलं, हिंगामुळे पण मस्त असा खमंग वास येतो भाजीला. तर हिंगानंतर मग जेवढे कांदे मी कट केलेले ना, कांदे मी एकदम छोटे कट केले नव्हते. मी जेव्हा पातळ भाजी बनवायची असते ना तेव्हा छोटे कांदे कट करते आणि असे जर सुकी भाजी बनवायची असेल तर मग मी असं म्हणजे मधून एक कट मारते आणि मग ते उभं कट करते. म्हणजे कसं जरा उभा उभाच कांदा मी कट करते ग्रेव्हीच्या भाजीला. तर बघा इथे थोडा व्हिडिओ स्किप झाला आपला. कांदा परतवून झाल्यानंतर मी त्याच्यात टोमॅटो टाकून थोडा मीठ टाकलेला, जेणेकरून मग आपला कांदा आणि टोमॅटो जरा मऊ पडेल. पण थोडंसं अजून एक चमचा, म्हणजे तुम्हाला अगोदर दिसलं नव्हतं त्याच्यामुळे एक चमचा थोडा टाकलेला अजून. पूर्ण असं जितका भाजीला लागतो तितका काही मी मीठ टाकलं नव्हतं अगोदर, त्याच्यामुळे मग पुन्हा एकदा थोडा एक चमचाच टाकून थोडं परतवून घेतलं, जेणेकरून पटकन टोमॅटो आपला जरा गळेल, जेणेकरून मग भाजी पटकन होईल. तर बघा इथे आपला टोमॅटो पण मस्त असा परतवून घेतला आणि त्यानंतर थोडं 1 ते 2 मिनटं फक्त झाकण दिलं, जेणेकरून मग जरा नरम कांदा वगैरे पडेल, त्याच्यामुळे मग पटपट भाजी होईल. तसं पण मला आता म्हणजे वेळच होणार होतं हे, इतकी भाजी आहे आणि मला मग <laughs> जरा अंदाजाप्रमाणे जरा वेळच होणार होतं. तर मग असू द्या म्हटलं, केल्याशिवाय पण काही इतकं येणार नाही. तर बघा मग इथे मग हे भाजी परतवून घेतली, जे कांदा टोमॅटो होते ती. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यात मी जे हे केलेलं होतं ना प्युरी, मिरची, आलं, लसूण त्यांची पण प्युरी टाकून पुन्हा मिक्स करून घेतली. याच्यात कोथिंबीर पण घेतलेली मी, जसं तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेच आहे. त्याच्यामुळे खूप छान अशी म्हणजे इतकी भाजी बनवलेली आणि पहिल्यांदाच बनवलेली तरी पण खूप छान झालेली भाजी, मला तरी आवडली पर्सनली. आणि फक्त दिसायला तुम्हाला याच्यापुढे दिसेलच, मी आता सांगायची काही गरज नाही तुम्हाला, बघाच तुम्ही यापुढे व्हिडिओ. तर बघा इथे मी मस्त असे ते जो वाटण केलेला होता ना हिरवं वाटण, तो टाकून परतवून घेतलं. आणि त्यानंतर बघा इथे मी जे आपण टोमॅटोची प्युरी होती ना ती पण मी टाकून पुन्हा परतवून घेतलं. तर बघा इथे परतवून झाल्यानंतर पूर्ण असा म्हणजे ग्रेव्हीचा कलरच चेंज होऊन गेला, म्हणजे असं पूर्ण असं सर्वच टोमॅटोचा वगैरे सर्व हे झालेला. जी टोमॅटोची प्युरी वगैरे होती ना ती पण टाकून घेतलेली मी याच्यात. आणि जितकं लागणारी होती तेवढी हळद पावडर आणि गरम मसाला टाकून पुन्हा परतवून घेतलं बघा. आणि त्यानंतर सुरुवातीला जे आपण बटाटे कट केलेले ना तेच टाकलेले मी, जेणेकरून बटाटे कसे जरा कडक असतात आणि ते शिजायला थोडा वेळ लागतो. तर बटाटे आणि जे शेवग्याच्या शेंगा होत्या ना त्या टाकून मी परतवून घेतलेल्या, जेणेकरून मग पहिल्यांदा म्हटलं तेच शिजू देत. आणि जे फ्लावर आणि वांगे असतात ना ते थोडे असे मऊ असतात, तर मग ते म्हटलं मी नंतर टाकेन, जेणेकरून मग त्यांचा शेवटपर्यंत म्हणजे असं <laughs> दिसल्या पण पाहिजेत त्या वांगे आणि जी फरसबी आपली सॉरी फ्लावर, तर ते नंतर टाकेन म्हटलं. इथे बघा शिमला मिरची पण मी अगोदरच टाकली, ती थोडी मी लेट टाकायला हवी होती, कारण शिमला मिरची पण पटकन शिजते. शेवग्याच्या शेंगा आणि बटाटेच मी अगोदर शिजवून घ्यायला हवे होते असं. तर बघा इथे हे सर्व मी असं परतवून घेतलं जितके टाकलेलं तितके. आणि थोडंसं मला हळद आणि गरम मसाला थोडा कमी वाटला भाजीची क्वांटिटी बघून. तर पुन्हा एकदा मग याच्यात काय पाणी वगैरे मी टाकलं नव्हतं, तेलावरच परतवायची होती सर्व भाजी. तर पुन्हा एकदा मग जितका अंदाजाप्रमाणे हळद आणि गरम मसाला टाकून पुन्हा परतवून घेतली. बघा पातेलं जरी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये छोटं दिसत असेल ना, तरी पण तुम्ही साईडच्या भांड्यांचा अंदाज लावून या पातेल्याचा आकार म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा इथे कंप्लीट पराती राहत होती माझी, जी भाकरी बनवायला पराती घेते ना तीच राहत होती याच्यावर. तर बघा इथे मग मी वाफ येण्यासाठी जे त्या परातीत पाणी ठेवलेलं, जेणेकरून मग ते वाफेचे पाणी भाजीत टाकून टाकून वाफेवरच मला ही भाजी शिजवायची होती. याच्यात पाण्याचा थेंबसुद्धा मी वापरला नव्हता. मग त्याच्याने खूप छान टेस्ट येते स्वतःची स्वतः असं तिचं तिला पाणी सुटून आणि जे वाफेवरचं पाणी सुटून जी भाजी शिजते नाही तिला खूप छान टेस्ट येते. तर बघा इथे मग पुन्हा 10 ते 15 मिनटं कमीच गॅसवर ही भाजी शिजवून घेतलेली मी. आणि त्यानंतर बघू म्हटलं चेक करून. तर बघा इथे मग 10-15 मिनटं फक्त बटाटे आणि शेवग्याच्या शेंगाच मी शिजवून दिल्या. आणि त्यानंतर जे आपण वांगे कट केलेले ते टाकून आणि जे फ्लावर ते सर्व टाकून मग उरलेले जे भाज्या होत्या ना त्या टाकून पुन्हा परतवून घेतलं. खरं तर ही भाजी आहे ना वांगे आणि फ्लावर ते अजून थोडी मी लेट टाकायला हवी होती, जेणेकरून म्हणजे जरा व्यवस्थित राहिली असती वांगे आणि फ्लावर, कारण ते वांगे पण एकदम कोवळी होते आणि फ्लावर पण शिजायला काही इतका वेळ लागत नाही. मग ती जरा हेच झालेलं भाजी एकदम मिक्स झालेली फ्लावर आणि वांग्यांचा असा म्हणजे. आणि तसं पण ही भाजी वांगे बोलल्यावर हेच होतात, ती जरा पूर्ण अशी मॅश होतात आणि फ्लावर पण. तर असं पण भाजीला खूप छान टेस्ट आलेली. तर बघा इथे मला छोट्या चमच्याने परततासुद्धा येत नव्हतं, इतकी ही भाजी पातेलं फुल भरून झालेली बघा. त्यासाठी मग मी जे आपण भजी वगैरे तळायचे जे थावर असतं ना तो घेतलेला मी परतवण्यासाठी. आणि पूर्ण मोठा असा पातेला गोल गोल फिरवून सर्वीकडून खालून असा एकदम चमचा घालून परतवून घेतली, जेणेकरून मग खाली मसाला वगैरे करपवायला नको. तर बघा खूपच माझी घालमेल झालेली इतकी भाजी ही परतता परतता. आणि त्यात पण कसा जरा उंचच होत होतं हे मला, त्याच्यामुळे मग हात पण खूप दुखत होता आणि पकडीने पण हा मला पातेला पकडता येत नव्हता. तुम्हाला दिसत असेल मी छोटासा कपडा घेऊन पातेला धरून ती परतवत होते भाजी. तर बघा मग ही सर्व व्यवस्थित असं परतवून घेतलं आणि पुन्हा जे आपण परातीत पाणी घेतलेलं ना ते ठेवून पुन्हा वाफ येऊ दिली. या जो ही क्लिप आहे ना ती म्हणजे याच्या अगोदर मी 2-3 वेळा ही भाजी परतवून घेतलेली आणि परातीतील पाण्यावरून तुम्हाला समजत असेल जे थावर आहे ना, जो चम्मच मोठा तो त्याच्यातच मी ठेवत होते जे भाजी परतवून झाल्यानंतर, त्याच्यामुळे तो पाण्याचा कलर असा झालेला. तर बघा म्हणजे शिजून झाल्यानंतर थोड्या वेळाने किती भाजी म्हणजे कमी झालेली, पातेल्यात एकदम खाली गेलेली, फ्लावर वगैरे आणि वांगे एकदम नरम पडलेले. तर बघा आता म्हणजे ही भाजी या वेळेला व्यवस्थित अशी दिसत होती, पण बटाटे वगैरे थोडे शिजायचे बाकी होते, बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा. तर मी याच्यात जे आपण सुकं खोबरं करून ठेवलेलं ना मी सकाळी, ते टाकून घेतलं आणि शेंगदाण्याचं कूट ज्याने अजून भाजीला टेस्ट चांगली येईल. तर बघा जितकं म्हणजे अगोदर मी मीठ टाकलेलं, पण तरी पण म्हणजे अंदाजाप्रमाणे मला अजून टाकायला लागणार होतं. तर बघा ते पण मीठ टाकून घेतलं आणि जे उरलेलं होतं ना खोबरं ते पण टाकून घेतलं, जेणेकरून मग कमी पण नको यायला, व्यवस्थित अशी भाजीला टेस्ट आली पाहिजे. तर बघा पुन्हा एकदा परतवून घेतली ही भाजी. त्यानंतर मस्त अशी कट केलेली भरपूर सारी कोथिंबीर मी त्याच्यात टाकलेली आहे. अगोदर वाटणामध्ये सुद्धा टाकलेली तुम्ही बघितली असेलच, आणि त्यानंतर मग अशी सुद्धा कोथिंबीर टाकलेली, जेणेकरून भाजीला टेस्ट आणि कलर पण खूप छान आलेला तुम्हाला दिसतच असेल. फक्त वांगे आणि फ्लावरचा अशी म्हणजे दिसतच नव्हते की वांगे आणि फ्लावर, म्हणजे तशी टेस्ट खूप छान होती. फक्त ते एकदम बारीक बारीक झालेलं चमच्याने सारखं सारखं पाणी पण नव्हतं टाकलं, जसं की तुम्हाला सुरुवातीला सांगितलं मी पाणी पण नव्हतं टाकलं आणि खाली बुरायला लागू नये म्हणून सारखी सारखी ही भाजी परतवायला लागत होती. त्यानंतर बघा मग थंड करून घेतली आणि जाण्याची तयारी होती. 7 वाजूनच गेलेले जवळजवळ आणि माझी एकटीची गडबड होत होती म्हणून बघा इकडे भाकरी वगैरे पण मी करून घेतलेल्या. ड्रेस घालून मला जायचं नव्हतं, दुका ठिकाणी आमच्याकडे साडीच लावतात, तर मग साडी लावून घेतली आणि त्यानंतर मग मला आईनी भाकरी वगैरे व्यवस्थित अशा बांधून दिल्या आणि मग मी भाजी पण पटपट अशी डब्यात भरून दिली. तुम्ही बघतच असाल <laughs> आजूबाजूला जी जाणारी माणसं होती ना ती पण आलेली, हे दीर वगैरे माझे. त्यानंतर मग पेपर वगैरे आणून दिलं त्यांनी, भाकरी वगैरे बांधून घेतल्या आणि मग गेलेलो आम्ही तिकडे. त्यानंतर मग तुम्हाला तर माहितीच आहे दुका ठिकाणी मी शूट नाही करू शकत. तर अशा प्रकारे मग होता माझा आजचा गडबडीचा, खूपच असा गडबडीचा आणि मेहनतीचा दिवस होता. असो, तर असा होता माझा आजचा गडबडीचा आणि घाईचा दिवस. आणि कशी वाटली तुम्हाला मी आज बनवलेली ही वांगा बटाट्याची मिक्स भाजीची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटू आपण पुन्हा एकदा पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, मस्त राहा आणि मजेत राहा. चला तर मग पुन्हा एकदा बाय बाय.